नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण हा रेड पॅप्रिकाचा प्लॉट पाहत आहोत. महाराष्ट्रातच जवळपास पाच वर्षापासून हा प्रोग्राम चालू आहे. संपूर्ण आता ही मिरची टोटल औषधासाठी वापरली जाते, आयड्रॉप वगैरे बनवले जातात. महाराष्ट्रात किमान तीन हजार ते साडेतीन हजार एकरवर हा प्रोग्राम सध्या चालू आहे. बीड, लातूर आणि धाराशिव या भागामध्ये माऊली ॲग्रो एजन्सी यांच्यामार्फत खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. शेतकऱ्यांना हमीभाव आणि या मिरच्याचं वैशिष्ट्य असं आहे की चार महिन्यामध्ये फक्त एक तोडा करावा लागतो. टोटल वाळून शेतामधून खरेदी केली जाते. Payment policy R T G S किंवा चेकद्वारे शेतकऱ्यांना पोहोच होतं. शेतकऱ्यांना आपला माल बाहेर कुठेही विकायला घेऊन जाण्याची गरज पडत नाही. कंपनी माऊली ॲग्रो एजन्सी थेट आपल्या शेतामध्ये येते, माल खरेदी करते आणि माल एक्सपोर्ट केमिकलसाठी कंपनीला पाठवते. तर सांगायचं एकच आहे की शेतकऱ्यांसाठी खूप मोठा आणि महत्त्वपूर्ण संदेश आहे. आता येत्या जूनमध्ये नाव नोंदणी आणि बियाण्यासाठी बुकिंग वगैरे चालू आहेत. बियाण्याचा चार्जेस आणि भाव जूनमध्ये डिक्लेअर केला जाईल. आपण सर्व शेतकरी बांधवांनी फ्रीमध्ये नाव नोंदणी करून घ्या. दिलेल्या नंबरवरती कॉल करा, आपला आधार कार्ड पाठवा, आपला नंबर आम्ही नाव नोंदणीसाठी लावू आणि सिलेक्टिव्ह शेतकरी त्याच्यामधून होतात, तर त्या शेतकऱ्यांना आम्ही सर्वांना बियाणं पोहोच करू, रोप वगैरे तयार करून आपण लागवड करायची. प्लॉटला संपूर्ण मार्गदर्शन फ्रीमध्ये आमचं राहील, शेतकऱ्यांना संपूर्ण खर्च करायचा. टोटल मिरची आम्ही हमी भावामध्ये खरेदी करू शेतामधून. गाडी भाडे माऊली ॲग्रो एजन्सीतर्फे राहील आणि त्याच्यासाठी जे काय बॅग लागतील, बारदाना लागेल, तो पण माऊली ॲग्रो एजन्सी आपल्याला देईल. Omni active health technology company यांच्या अंतर्गत हे काम आहे. माऊली ॲग्रो एजन्सीतर्फे बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यातील संपूर्ण गावामध्ये मिरची लागवड जरी झाली तरी हरकत नाही, सगळ्यांची मिरची शेतामधून आपण खरेदी करू. टोटल वाळवलेली मिरची असते. प्लॉट लावल्यापासून तर शेवट प्लॉट तोडणी आणि वाळवणीचा कालावधी पूर्ण चार साडेचार महिन्याचा पिरियड आहे. झाडाला मिरची सुकल्याच्या नंतर तोडली तर मिरची किमान पाच ते सहा दिवसामध्ये वाळते, परंतु फक्त लाल कलर आला असेल आणि तोडणी केली तर मिरची लवकर जास्त फास्ट वाळू शकत नाही. त्याच्यासाठी मिरचीचे एक ठराविक पिरियड आहे, ते कंपनीमार्फत माऊली ॲग्रो एजन्सीमार्फत संपूर्ण नियोजन सांगितलं जाईल. आपण शेतकऱ्यांनी फक्त कष्ट आणि नियोजन करायचं, बाकी सर्व कंपनी मार्गदर्शन करेल.